नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं परत एकदा आपल्या Support.Marathi या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, लाडकी बहीण योजनेअंतर्गत छोटासा अपडेट आपल्या समोर आलेला आहे. लाडकी बहीण योजनेचे ज्या महिलांनी ऑगस्ट महिन्यामध्ये अर्ज केलेले आहेत अशा महिलांना त्यांचा पहिला हप्ता कधी मिळणार आहे या संदर्भामध्ये छोटीशी माहिती आपल्या समोर आलेली आहे, ती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो, उशीर न करता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, महाराष्ट्राच्या महिला बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी स्पष्ट केले आहे की ऑगस्टमध्ये अर्ज केलेल्या महिलांनाही 31 ऑगस्टपासून पैसे मिळणार आहेत. ज्या सुमारे 45 ते 50 लाख महिलांनी ऑगस्ट महिन्यात अर्ज केला होता त्यांना जुलै व ऑगस्टचे 3000 रुपये दिले जाणार आहेत. यामुळे राज्यातील सर्वच लाभार्थी महिलांना एकसंध आर्थिक लाभ मिळण्याची ग्वाही राज्य सरकारने दिली आहे. या पार्श्वभूमीवर महाराष्ट्राच्या उपराजधानी नागपूर येथे 31 ऑगस्टला लाडकी बहीण योजनेचा मोठा मेळावा भरवण्यात येणार आहे. पुढे बघा मित्रांनो, या मेळाव्यात ऑगस्ट महिन्यात अर्ज केलेल्या महिलांना त्यांच्या बँक खात्यात थेट पैसे जमा करण्यात येणार आहेत. शासनाने यासाठी विशेष व्यवस्था केली असून या घटनेला दिमाखदार स्वरूप प्राप्त होणार आहे. मंत्री महोदयाच्या स्पष्टीकरणानुसार ऑगस्टमध्ये अर्ज केलेल्या महिलांची शासकीय स्तरावर पडताळणी सुरू आहे. ही पडताळणी लवकरच पूर्ण होईल आणि योग्य ठरलेल्या महिलांना 31 ऑगस्टला त्यांचा हक्काचा पहिला हप्ता देण्यात येणार आहे. तर मित्रांनो, ही होती छोटीशी माहिती. ज्या महिलांनी ऑगस्ट महिन्यामध्ये आपले अर्ज भरलेले आहेत त्यांना 31 ऑगस्टपासून पैसे मिळण्यास सुरुवात होणार आहे. त्यांना मित्रांनो जुलै आणि ऑगस्ट अशा 2 महिन्याचे 3000 रुपये म्हणजे 2 हप्ते एकदाच वितरित होणार आहेत. त्यामुळे कोणीही घाबरून जायचं नाही आहे. 31 ऑगस्टपासून पैसे मिळण्यास सुरुवात होणार आहे. तर मित्रांनो, ही होती छोटीशी अपडेट. तुम्हाला जर आवडली असली तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.